नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. पाहुयात 6 वाजताच्या काही महत्त्वाच्या बातम्या. गडचिरोली इथल्या phulnar इथं छत्तीसगड सीमेपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर गडचिरोली पोलीस दलानं नवीन पोलीस मदत केंद्र उभारलं आहे. अप्पर पोलीस महासंचालक छेरिंग दोर्जे यांच्या हस्ते हे उद्घाटन झालं. यामुळे नक्षल प्रभावित क्षेत्रामध्ये पोलीस सुरक्षा व्यवस्था बळकट झाली आहे. पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नी गौरी palve यांनी आत्महत्या केल्याची घटना समोर आली होती. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला होता. या प्रकरणात गुन्हा दाखल व्हावा म्हणून palve यांचे नातेवाईक आक्रमक झाले होते. अखेर वरळी पोलिसांनी या संदर्भात गुन्हा दाखल केला आहे. nanded नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी congress आणि वंचितची युती निवडणुकीपूर्वीच मोडली आहे. यामुळे वंचितचे नेते अविनाश भोसीकर नाराज झाले. त्यांनी काँग्रेसवर भाजपला फायदा पोहोचवण्याचा आरोप केलाय आणि नांदेडमध्ये युतीत काडीमोड झाल्याचं स्पष्ट केलं. मनसे नेते amit thackeray यांनी विनापरवानगी लोकार्पण प्रकरणातील नोटीस स्वीकारण्यासाठी नवी मुंबईत येण्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. या ठिकाणी मोठी गर्दी जमली होती. मंत्री गणेश नाईक यांनी गुन्हा रद्द करण्याची मागणी केल्यानंतर पोलीस काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्मृती मानधनाच्या लग्नाच्या ठिकाणी स्मृतीच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आलाय. त्यांना सांगलीच्या रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं आहे. त्यामुळे स्मृतीचा विवाह सोहळा रद्द करण्यात आला आहे. अनेक वेळा ज्या गोष्टी घडत नाही त्याही आमच्या कानावर येतात. काही आमच्या विरोधात असल्या तरी ऐकाव्या लागतात. अनिल देशमुख प्रचाराला गेले आहे, मी देखील जाणार आहे. सलील मला मुंबईत भेटले. घरात काय झालं किंवा नाही हे महत्त्वाचं नाही, कारण तो आम्हाला अधिकार नाही, असं सुप्रिया sule यांनी म्हटलं आहे. फोडाफोडीच्या राजकारणात आम्हाला रस नाही, आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे. फोडाफोडीचं राजकारण कोणी कोणाला सांगावं हा मोठा प्रश्न असल्याचं म्हणत dipesh mhatre यांनी शिवसेनेला टोला लगावलाय. हिंगोलीच्या vasmat शहरात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची आढावा बैठक संपन्न झाली. congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची या ठिकाणी उपस्थिती होती. बैठकीत अब्दुल सीमा हाफिज यांच्या प्रचारासाठी रणनीती, बूथस्तरीय संघटना बांधणी आणि कार्यकर्त्यांच्या जबाबदाऱ्या ठरवल्या गेल्या. नेत्यांमध्ये तणाव असल्याचं काही माध्यमांनी जाणीवपूर्वक दाखवल्याचा आरोप करत हा वेड्यांचा बाजार आहे, काही माध्यमं वेडी झाली आहेत, अशी टीका देवेंद्र fadnavis यांनी केली आहे. हुतात्मा स्मारक आणि कालच्या कार्यक्रमात कोणताही वाद किंवा न बोलण्यासारखी परिस्थिती नव्हती, त्यामुळे खोटी माहिती पसरवणाऱ्यांचे खरे चेहरे उघडे पडतील असं fadnavis म्हणाले. या होत्या आत्ताच्या काही महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.